मित्रांनो नमस्कार. एक अ, आनंदाची बातमी आहे. एन डी एमार्फत जी परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेमध्ये पुण्याची अ, कन्या ऋतुजा वराडे यांनी देशामध्ये पहिला क्रमांक पटकावला आहे. एन डी एच्या परीक्षेमध्ये ही जी ऋतुजा वराडे आहे ती पुणे आपलं जे शिक्षणाचं माहेरघर आहे येथील ती कन्या आहे आणि अ, राष्ट्रीय स- संरक्षण अकादमीमार्फत घेण्यात अ, आलेल्या परीक्षेमध्ये तिने अ, प्रथम क्रमांक संपूर्ण भारत देशामध्ये प्राप्त केलेला आहे. ऑल इंडिया रँक तीन मिळवत नवा इतिहास या कन्येने रचवला आहे. तिचे जे वडील आहे अ, संदीप वराडे हे वेब डिझाईनचे प्राध्यापक आहे आणि आई जयश्री वराडे या गणिताच्या शिक्षिका आहेत. या यशाबद्दल तिचे समस्त आपल्या महाराष्ट्रातील सर्व बांधवांच्या वतीने खूप खूप आभार. ऋतुजा वराडे अ, हिने आपल्या महाराष्ट्राचे नाव संपूर्ण देशामध्ये उंचावले आहे. अ, तिने या के- केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल तिचे पुनश्च एकदा खूप खूप अभि अभिनंदन. धन्यवाद.